अहमदपूर अंबेजोगाई हायवेवर भीषण अपघात. टाटा सुमो व ट्रकचा झाला भीषण अपघात. कीर्तन ऐकण्यास निघालेल्या दोन महिलांचा जागीच मृत्यू, लहान बालके, ड्रायव्हर गंभीर जखमी. टाटा सुमो चालकाचे नियंत्रण सुटल्याने घडला हा भीषण अपघात. रोडच्या कडेला थांबलेल्या ट्रकवर आदळली टाटा सुमो. पहा हा खास महावार्ता न्यूजचा वृत्तांत. अहमदपूर तालुक्यातील मोहगाव येथील महिला कीर्तन ऐकण्यासाठी निघाल्या होत्या. रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजून पंचवीस मिनिटाच्या सुमारास अहमदपूर आंबेजोगाई हायवेवर देवकरा ते दगडवाडी दरम्यान पाण्याच्या टाकीजवळ टाटा सुमो क्रमांक एम एच चोवीस सी अठ्ठावन्न सदुसष्ट व ट्रक क्रमांक टी एस झिरो पाच यू बी अठ्ठ्याण्णव बहात्तरचा भीषण अपघात घडून आला. यात टाटा सुमोमधील दोन महिला सविता शिरसाट व विजयमाला शिरसाट यांचा जागीच मृत्यू झाला. दोघीही राहणाऱ्या मोहगाव येथील असून त्यांचा या भीषण अपघातात मृत्यू झाला आहे. टाटा सुमोत एकूण सात प्रवासी प्रवास करत होते. तीन महिला, तीन लहान बालके व ड्रायव्हर असे सात प्रवासी या टाटा सुमोमध्ये प्रवास करत होते. हे सर्वजण जखमी झाले असून त्यांच्यावरती प्राथमिक आरोग्य केंद्र किनगाव या ठिकाणी उपचार करत असून काहींना आंबेजोगाई येथे हलवण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती ग्रामस्थांकडून मिळत आहे. अपघात एवढा भीषण होता की टाटा सुमोमध्ये अडकलेल्या लोकांना काढण्यासाठी स्थानिकांनी मदत केली. पोलिसांच्या मदतीनं विनोद मुंडे, सतीश मुंडे, बळीराम मुंडे, ज्ञानोबा गुट्टे, विश्वनाथ मुंडे, पारनाथ गुट्टे, एच आर मुंडे यांनी मदत करून ॲम्ब्युलन्सद्वारे किनगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या जखमींना पोहोचवण्यात आलं. यापैकी दोन महिला मृत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. मात्र या दोन महिलांचा जागीच मृत्यू झाल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत किनगाव पोलीस स्टेशन येथे संपर्क साधला असता दोन महिलांच्या एम एल सीची नोंद असल्याची त्यांच्याकडून माहिती प्राप्त होत आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती प्राप्त होत आहे. प्रतिनिधी विनोद मुंडेसह सुशील वाघमारे, Mahavarta News, अहमदपूर, लातूर.